हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आज आहे एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस आणि या दिवशी आपण शिक्षक भरतीचे अपडेट पाहणार आहोत. ते म्हणजे शिक्षक भरतीविषयक नुकतीच पुण्यामध्ये शिक्षण विभागात एक बैठक पार पडली आणि या बैठकीस विविध अधिकारी हजर होते आणि या अधिकाऱ्यांमार्फत या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया बातम्या. शिक्षक भरतीसाठी पवित्रपोर्टल सहा एप्रिलपासून सुरू होणार. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया थांबवली होती, परंतु सव्वीस मार्च रोजी शिक्षण विभागाची पुण्यात बैठक झाल्यानंतर शिक्षक भरतीसाठी पवित्रपोर्टल सहा एप्रिलपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टी ई टी दिलेल्या शिक्षकांनी पसंतीक्रमानुसार त्यांच्या संवर्गाच्या शाळा निवडण्याची संधी पोर्टलवर देण्यात येणार आहे. तसेच संवर्गनिहाय अमर्याद जागा शिक्षकांना निवडता येणार आहेत. त्यानंतर मुलाखतीचे वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात दहा हजार शिक्षकांच्या भरतीची प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती. शिक्षण संस्थांच्या रिक्त जागांच्या सुद्धा जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या, परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षण विभागाने शिक्षक भरतीची प्रक्रिया थांबवली. परंतु सव्वीस मार्च रोजी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुण्यात बैठक घेतली. या बैठकीत प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, संगणक तंत्रज्ञ बोलवण्यात आले होते. बैठकीत ठरल्यानुसार शिक्षक भरती सुरू करण्यात येणार असून पवित्रपोर्टल सहा एप्रिलपासून सुरू करण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांना त्यांच्या जात संवर्गाच्या पसंतीक्रमानुसार अमर्याद शाळा निवडण्याची संधी दिली जाणार आहे. यासोबतच दिलेल्या सवलतींच्या जाहिरात सवलतींची माहितीसुद्धा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आता या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की सव्वीस मार्च रोजी शिक्षण विभागात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीस सर्व जिल्ह्यांचे शिक्षणाधिकारी उपस्थित होते, सोबत एक संगणक तंत्रज्ञ सुद्धा उपस्थित होता. आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे तो म्हणजे आचारसंहिता जरी असली तरी सुद्धा सहा एप्रिलपासून पुढील प्रक्रिया शिक्षक भरतीची सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच पसंतीक्रम नोंदवता येणार असू शकतात सहा तारखेपासून. मात्र लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरतीविषयक वारंवार होणाऱ्या बदलामुळे ही सहा तारखेसुद्धा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण सद्यस्थितीला सहा एप्रिलपासून ही पुढील प्रक्रिया भरतीची आहे ही सुरू होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते ती म्हणजे अमर्याद जागा निवडता येणार आहेत. म्हणजे तुम्ही पात्र असलेल्या समजा एखादा उमेदवार आहे, ओबीसी कॅटेगरीचा उमेदवार आहे आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये समजा महिला उमेदवार आहे, तर त्या ओबीसी कॅटेगरीमध्ये महिला उमेदवार जेवढ्या याच्यासाठी पात्र असेल त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार तेवढ्या सगळ्या जागांना त्यांना ॲप्लाय करता येणार आहे. उदाहरणार्थ जर दीडशे जागांसाठी जर तो पात्र असेल, वेगवेगळ्या संस्था मिळून जिल्हा परिषद मिळून, तर दीडशे संस्थांना किंवा दीडशे पसंतीक्रम तो देऊ शकणार आहे. म्हणजे अमर्याद जागा निवडता येणार आहे. त्यानंतर मुलाखतीचं वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे संस्थांनी मुलाखत कधी घ्यायची याचं सुद्धा वेळापत्रक येणार आहे. त्याचबरोबर पव पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम निवडण्याची संधी देण्यात येणार आहे. राज्यात सुरुवातीला दहा हजार शिक्षक भरती म्हटले. आता ही दहा हजार शिक्षकांची भरती जी आहे ही आचारसंहितेपूर्वी होणार होती. त्यानंतर दोन हजार जागांची वाढ होऊन बारा हजार एक जागांची शिक्षक भरती प्रक्रिया होणार आहे. हे सर्व तुम्हाला माहीतच आहे. एकंदरीतच काय तर या बातमीवरून आपल्या लक्षात येतं की पवित्र पोर्टलवरती सर्व सूचना आणि सवलतीसुद्धा प्रसिद्ध होणार आहेत. म्हणजे सर्वच्या सर्व माहिती पवित्र पोर्टलवरती येणार आहे आणि ज्यावेळेस पवित्र पोर्टलवरती ही सर्व माहिती येईल त्यावेळेस लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी ती माहिती या ठिकाणी सविस्तररित्या तुमचे कोणत्याही शंका न ठेवता सांगण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा मित्रांनो, ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस लवकरच चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. पण ते अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी अद्यापही तुम्ही चॅनलचा बेल आयकॉन प्रेस केला नसेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार नाही, त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.